या पांगरीतील आपल्या जाहीर सभेच्या, विधानसभेच्या या जाहीर सभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले पांगरीचे बागवान, सर्व सन्माननीय, आता व्यासपीठ सगळी नावं आता कमी बॉल आणि जास्त रन काढायचे मित्रांनो नेहमीसारखंच. परत आता कारीला सभा आहे आणि बार्शीत परत बैठक आहेत, कारण आपल्याला पण माहीत आहे की निवडणुका म्हणले की वेळ थोडा कमीच असतो. त्यामुळं आता या ठिकाणी आंधळकर साहेबाला पण मी उठतानाच नम्रतेची विनंती केली, साहेब जरा थोडं शिस्तीत, आणि आपली विजयाची सभा आपण ह्या ठिकाणी घेऊ. काय बोलायचं आणि काय करायचं त्या ठिकाणी ठरवू. आज या ठिकाणी अरे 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 बंद पोळलं का, पोळलं का? अरे लावू नका, अशा आदल्या नका उडू.
फटाकडी पडली असेल तरी विझवायचं काम करा.
पोळलं का कोणाला?
हा हा, आणि सर्वांनी खाली बसून घेण्याची विनंती आहे.
उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, माझे सर्व उपस्थित शेतकरी बांधव, या भागातील सर्व मतदार बंधू भगिनी, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनी, आज बांधवांनो या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या या जाहीर सभेला आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, त्याबद्दल सुरुवातीला सर्वांना धन्यवाद देतो. सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो बांधवांनो, कारण आज ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या बार्शी तालुक्याचं भवितव्य ठरविणारी निवडणूक आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण या बार्शी तालुक्यामध्ये आता प्रत्येक लहान थोरांना, माता भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना सर्वांना जर विचारलं तर निश्चितपणानं सगळ्यांच्या चेहऱ्यावरती फार मोठा आनंद या बार्शी तालुक्यामध्ये या झालेल्या 5 वर्षातल्या विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. कारण आपण प्रत्येक गाव असेल, शहर असेल, वैराग भाग असेल, या सगळ्याच्या सगळ्या भागामध्ये अत्यंत नियोजनबद्ध चांगल्या पद्धतीने काम करण्याचा बांधवांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या पांगरी गावामध्ये सुद्धा गेल्या वेळेस ही ग्रामपंचायत होती, संजय अण्णा पाटील त्यावेळेस जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या माळीताई सभापती होत्या बांधवांनो, गरड सर होते, प्रत्येक वेळेस या ठिकाणी आपले पदाधिकारी बगाडे सर होते. सगळी या ठिकाणी जी मंडळी आपली काम करत होती, अनिल पाटलांच्या किंवा गरड सर, ही सगळे बराटे सर, शाजी, सगळे बॉडी, सुहास, रामभाऊ लाडे, सतीश, ही सगळी मंडळी किंवा गावातील सर्व सगळ्यांच्या विचारानं विश्वासात सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने कामं केली. आज पांगरीमध्ये मला एक उडवू नका म्हणून, ए उडवू नका, कोणा तर डोक्यात लागेल, माझं पण डोकं फुटलं होतं एकदा 11 टाके पण.
उडवू नका आदली. आज या ठिकाणी कुठं कुठं लागलं कोण? आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत आहे बांधवांनो की जवळपास पांगरीला सुद्धा आज आपल्या जलजीवन मिशन योजना, पूर्वीची योजना, सगळे रस्ते, त्याचबरोबर पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, सगळा जर हिशोब केला तर जवळपास 100 कोटी कशाला म्हणतात विचार करा तुम्ही. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण या ठिकाणी कामं करू शकलो. आज बार्शी तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जर बांधवांनो पाहिलं तर निश्चितपणानं या ठिकाणी आपण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून 700 कोटीची मान्यता आणली, 350 कोटीच्या निविदा काढल्या, त्याचीही कामं चालू आहेत. आज साठवण तलावाच्या माध्यमातून सुद्धा जवळपास 37 साठवण तलाव या ठिकाणी आपण बार्शीला मंजूर केले. 35 साठवण तलावाची कामं बांधवांनो चालू आहेत. फक्त दोनच तलावाची अडचण येते, ती एक म्हणजे चिंचोली, जी आपल्या पांगरीशी निगडीत आहे ती. आज या ठिकाणी बाकीचे सगळे साठवण तलाव या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं झालेली आहेत. त्यापैकी आपल्या जवळच्याच गावाला पाहिलं तर पांढरीचा सुद्धा साठवण तलाव आपला पूर्ण झालेला आहे. त्याचं सुद्धा पाणी आपण उन्हाळ्यामध्ये पांगरीला या ठिकाणी पिण्याकरता आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, आणलंही. आणि अशा रीतीनं येणाऱ्या पावसाळ्यामध्ये हे सगळेचे सगळे साठवण तलाव पूर्ण होणार आहेत. नागझरी भगवतीवरचे 18 किटवेअर म्हणजे कोल्हापूर पद्धतीचे बांधारे, त्याचबरोबर आपल्या घोरावड्यावरती 8 बांधारे, जलयुक्त शिवारमधून केलेली कामं, या सगळ्या माध्यमातून तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो माझ्या शेतकरी बांधवांना की माझ्याकडनं लिहून घ्या मित्रांनो, <clears throat> येणाऱ्या 8 महिने ते 1 वर्षाच्या आत जवळपास 50,000 एकर जमीन आपण आपल्या तालुक्यातली बागायत करणार आहोत. अशा रीतीनं माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी दिलासा देण्याचं काम करणार आहोत. आजही मी पांगरीतल्या माझ्या सर्व या पंचक्रोशीतल्या माझ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की ममदापूरची मंडळी आली असतील किंवा सगळी इकडली पांढरी असेल किंवा पुढं डाळे पिंपळगाव वगैरे हा परिसर आहे, हिंगणी आहे, जवळगाव आहे, आपलं कळंबवाडी आहे, त्याचबरोबर कोरेगावचा तलाव आहे, आपला पाथरीचा तलाव आहे, पाथरीची पण आली असतील या ठिकाणी सगळीजण. सगळ्यांना जबाबदारीने वाक्य वापरतो मित्रांनो की 23 TMC पाणी हे उजनीचं पाणी मराठवाड्याला जाणार आहे <clears throat> आणि मराठवाड्याला जात असताना ती चोराखळीवरनं पाणी जाणार आहे आणि ते पाणी लवकरात लवकर सगळे मराठवाड्यातले आमदार बंधू भगिनींना एकत्र घेऊन.